बोला.
अध्यक्ष महोदय, छत्रपती sambhajinagar स्थित रोजाबाग येथे मौलाना आझाद कॉलेज इथे या महाविद्यालयामध्ये एका अपात्र व्यक्तीची प्राचार्य म्हणून पुनर्नियुक्ती केली अध्यक्ष महोदय. नंतर इतकंच नाही तर नियमबाह्य पद्धतीने पदाचा गैरवापर करून एक अनुत्तीर्ण अफगाणी विद्यार्थिनीला पुढच्या वर्गात प्रवेश दिला अध्यक्ष महोदय.
सगळ्यांना वेळ.
इतकंच नाही तर त्याला 3 सदस्यीय कमिटी स्थापन झाली, त्यांनी त्याला दोषी ठरवलं अध्यक्ष महोदय, तरी सुद्धा त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यांची हिंमत अशी झाली पुढे संस्थेचा लेटर हेड वापरून जे सचिव नाहीयेत अजीज मुल्ला यांच्या सहीनं सादर करून शासनाची फसवणूक करून अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय मोहम्मद इसा यासीन आणि इतर संघटनांनी यांच्या तक्रारी केल्या. ते आज आमरण उपोषणाला बसलेले अध्यक्ष महोदय मराठवाडा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विद्यापीठामध्ये अध्यक्ष महोदय, आणि त्यापैकी एकानेही त्यांची दखल घेतली नाही. सहसंचालकाकडे तक्रार केली, कुलपतीकडे तक्रार केली अध्यक्ष महोदय. 8 जुलै पासून हे सगळे आमरण उपोषणाला बसलेले आहेत अध्यक्ष महोदय, आणि त्यांची तातडीने यांच्यावर 420 टाकण्याची गरज आहे. त्यांनी खोटी कागदपत्र लावून पुनर्नियुक्ती घेतलेली आहे अध्यक्ष महोदय, आणि या सगळ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे ही माझी आपल्याकडे मागणी अध्यक्ष महोदय. दुसरा महत्वाचा विषय.